माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की सोलापूर जिल्ह्यात त्र्याहत्तर हजार सातशे अठरा शेतकऱ्यांचं खरीप दोन हजार चोवीस मधील नुकसान भरपाईचं अद्याप नुकसान भरपाई मिळालेली नाही, ती कधी मिळणार?
सोलापूर जिल्ह्यामध्ये आपण उत्तरात दिल्याप्रमाणे पहिले नुकसान भरपाई दिलेली आहे आणि उर्वरित जे काही नुकसान भरपाई आहे ते एकोणसत्तर हजार नऊशे चौपन्न विमा अर्जासाठी एक्क्याऐंशी पॉईंट ऐंशी कोटी इतकं विमा नुकसान भरपाई त्यांची अतिरिक्त मंजूर झाली आहे. हे पैसे राज्य सरकारकडून विमा हप्त्यात गेले नव्हते आणि पुढच्या दोन ते चार दिवसामध्ये ही रक्कम आता वित्त विभागाने दिलेली ते वितरित करण्यात येईल.
आपला नेता जर खऱ्या अर्थानं कणखर आमदार असेल तर तो सभागृहात डरकाळी फोडून सरकारला जागा करत निधी खेचून आणतो. हेच काम विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते-पाटील यांनी जबरदस्तपणे केलं आहे. त्यांच्या पाठपुराव्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील हजारो शेतकऱ्यांना तब्बल ब्याऐंशी कोटी रुपयांचा लाभ मिळणार आहे. महाराष्ट्र विधान परिषदेच्या पावसाळी अधिवेशनात रणजितसिंह मोहिते-पाटील यांनी सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अद्याप न मिळालेल्या पीक विमा नुकसान भरपाईचा मुद्दा जोरदारपणे उपस्थित केला. त्यांनी सभागृहात सोलापूर जिल्ह्यातील त्र्याहत्तर हजार सातशे अठरा शेतकऱ्यांना अजूनही नुकसान भरपाई मिळालेली नसल्याचं सांगितलं. त्यामुळे हे शेतकरी आर्थिक संकटात सापडले असून ही रक्कम तातडीने वितरित करण्याची मागणी त्यांनी केली. या मुद्द्याला उत्तर देताना मंत्री आशिष जयस्वाल यांनी वीस जून दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत सोलापूर जिल्ह्यातील दोन लाख बत्तीस हजार आठशे एक्कावन्न शेतकऱ्यांसाठी एकूण दोनशे अठ्ठ्याहत्तर पूर्णांक एकाहत्तर कोटी रुपयांची नुकसान भरपाई निश्चित करण्यात आली आहे. त्यातील एक लाख एकोणसाठ हजार सहाशे नव्याण्णव शेतकऱ्यांना आधीच एकशे सत्त्याण्णव पूर्णांक त्रेसष्ट कोटी रुपये वितरित झाले असून उर्वरित एकोणसत्तर हजार नऊशे चोपन्न शेतकऱ्यांना एक्क्याऐंशी पूर्णांक ऐंशी कोटी रुपये मंजूर झाले आहेत. ही रक्कम विमा हप्ता अनुदानाच्या मंजुरीनंतर चार ते पाच दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येत असल्याचं जाहीर केलं आहे.